सन्मान्य चेअरमन साहेब, व्हाईस चेअरमन साहेब आणि सगळं डायरेक्टर धन्यवाद देतो. आणि यावर्षी इतकं सीझन चांगलं झालं, म्हणजे कोणत्याच गोष्टीचा असं तकलीफ झाली नाही, जास्तीत जास्त हे गाळप झालं. आणि शेवट शेवट 2 दिवस थोडंसं प्रॉब्लेम आलं, त्याच्यामुळं थोडंसं लेबरचं म्हणजे बाकीचं गट पूर्ण आटपून गेलं आणि एक गट थोडा शिल्लक राहिलं होतं, त्याच्यामुळं 2 दिवस गॅप बसल्यामुळं थोडंसं आम्हाला जास्त तकलीफ झाली. 4-5 दिवस म्हणजे लागोपाठ रात्रंदिवस आम्ही फिरलं. 5 दिवस तर 3 वाजताच उठायचं. आणि चेअरमन साहेबांनी पण इतकं लक्ष केलं त्याच्यावर, म्हणजे फार जबाबदारी टाकून, म्हणजे इतकं आम्हाला असं भीती वाटली होती का आता शेवट काय करावं, पण चेअरमन साहेबांनी ते पूर्ण असं स्वतः जबाबदारी टाकून तुम्हाला हे काढावंच लागेल आणि असं डायरेक्ट आम्हाला नेमून दिलं का हे इतके इतके ट्रॅक्टर तुमच्या जायलाच पाहिजे, नाहीतर एवढं करून जर हे होत असेल तर कसं. तर त्या पद्धतीनं आम्ही एकाच दिवसात आम्ही त्याला फायनल केलं. एकदम म्हणजे साहेबांना इतकं म्हणजे हे लावलं बरोबर, त्यांच्या निमित्तानं ते झालं नाही तर इतकी तकलीफ होत होती. म्हटलं आता कसं काय करावं. 3 दिवस तो आम्ही लगे परेशान होत होतो, लगे रात्रंदिवस फिरायचं आणि शेवटलं लेबर मग पांगलं गेलं ना, पण साहेबांनी इतकं हे दिलं ते बाकीचं आम्हाला माहीत नाही, सगळ्यावर जबाबदारी टाकून एकाच दिवसात फायनल करायला लावलं. साहेब फक्त एकच आम्हाला जे आहे ना सध्या जायला समजा गाड्याची याची आम्हाला थोडंसं सहकार्य करावं, कारण बाकीचं काही हे नाही. लेबर आता जायला एकदम हे करायला लागलं. 2-3 दिवसापूर्वी असं हे जे आम्हाला जायचं, कोणाचं लग्न आहे, कोणाचं काय आहे. आणि जे साहेबांनी सांगितलं बा हे ऊस जास्तीत जास्त हे करा, कुठेही लावा काही अडचण नाही, पण कमसे कम लेबरला तोडता यायला पाहिजे. काही ठिकाणी असं झालं डायरेक्ट गुडघे इतकं पाणी आणि कोयता जर मारायचं तर तोंडावर यायचं, लेबर तरी कसं तोडणार. तरी पण साहेबांनी सांगितलं नाही नाही ते काढावं लागेल, तुम्हाला कसं काढता येईल ते काढा, पण ते काढावंच लागेल. शेवट ते नाईलाजाने आम्ही काढलं, पण खूप तकलीफ झाली, कारण शेतकी अधिकारी रोज यायचं, मला उठवायचं, 3 वाजता यायचं, उठून पळायचं, इतकी तकलीफ झाली खूप. पण साहेबांना ते पूर्ण केलं, कारण इतकं बारीक लक्ष देणारं चेअरमन आम्ही काही पाहिलं नाही. माझे इथंच नाही, कमसे कम 3 ठिकाणी मी कंट्रक्टरी करतो. माझे लेबर मुक्तेश्वर कारखान्याला, कर्नलला पण भरपूर आहे, म्हणजे जास्तीत जास्त आहे, पण इतकं कोणी लक्ष देणारं चेअरमन मी कुठंच पाहिलं नाही. इतकं जास्त बारीक लक्ष फार लेबरपर्यंत किंवा मुकदमपर्यंत कोण माणूस कसं आहे त्यांनी स्वतः प्रत्यक्ष बोलून बिलकुल त्याला सांगणार, त्याच्यावर जबाबदारी टाकणार आणि ते पद्धतीने ते काम करून घेतो. नाही तर शक्य नव्हतं इतकं, म्हणजे बारीक लक्ष ठेवतो तो, कोणता माणूस काय आहे बिलकुल जबाबदारी टाकून तो काम करूनच घेतो. ठीक आहे, धन्यवाद साहेब.
आपली माणसं आपलं दुकान, श्री स्वामी समर्थ क्लॉथ आणि मॅचिंग सेंटर तसेच श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान. अकोलेकरांच्या पसंतीस उतरलेलं कापड विश्वातील लोकप्रिय नाव म्हणजे श्री स्वामी समर्थ कापड दुकान. मनमोहक वस्त्रालंकार, वाजवी किंमत आणि विनम्र सेवा. सहावार साडी, नऊवार साडी, बनारसी सिल्क, सुटिंग, शर्टिंग, मंचर टोपी, टॉवेल, शाल, नॅपकिन, फेटा, इनरवेअर आदी साहित्य एका छताखाली. लग्न बस्त्यासाठी खास अद्ययावत व्यवस्था तसेच लग्न बस्त्यावर ट्रॉली बॅग फ्री. लहान मुलांच्या असंख्य व्हरायटीजचे मनमोहक कपडे. महिलांसाठी होलसेल स्वतंत्र साडी विभाग तसेच स्वतंत्र लेडीज आणि जेंट्स विभाग. एक वेळ अवश्य भेट द्या, खरेदी करा मनमोहक वस्त्र आणि खुलवा आपलं सौंदर्य. आमचा पत्ता: शाखा नंबर 1, श्री स्वामी समर्थ क्लॉथ व मॅचिंग सेंटर, अगस्ती कॉम्प्लेक्स, पहिला मजला, बाजार तळाजवळ, akole तालुका akole. आणि शाखा नंबर 2, श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान, भिंगारे गोडाऊन शेजारी, दत्त मंदिर रोड, कचेरी परिसर, akole. प्रोप्रायटर बेनके बंधू. संपर्क 7588513133 आणि 02424223324.